गण गण गणा बोते, गण गण गणा बोते, म्हणून लावा अंगारा, म्हणून लावा अंगारा, सामर्थ्याने गजानना.
रामकृष्ण हरी, जय गजानन, जय श्री. ही जी मंडळी आहे ही सर्व मंडळी पापनस या गावची आहे. पापनस या गावच्या सर्व लोकांनी रात्री आमच्या दिंडीची निवासाची व्यवस्था होती आणि आज सकाळी या ठिकाणी या जागेवर अल्पपहाराची व्यवस्था केली होती. यामधील पाटील, तुमच्याकडे या दिंडीची म्हणजे तुम्ही व्यवस्था करता, तर तुमच्याकडे हे नियोजन कसं काय आलं?
आमच्या आजोबापासून म्हणजे आजोबापासून चालू आहे दिंडी आमच्याकडे येते. मुंडगावची दिंडी आमच्या आजोबापासून चालू आहे, ती सतत पुढे चालू आहे.
जेव्हा दिंडी वारकरी तुमच्याकडे येतात तेव्हा तुम्हाला काय वाटते?
प्रत्यक्ष परमेश्वर आल्यासारखं वाटतं.
समाधान मिळते, आनंद मिळते.
समाधान मिळते, शांतता, आनंद, सुख, शांतता.
तर आपलं यावर्षी हे तुमच्याशी हितगुज चालू आहे. या हितगुज या माध्यमातून हे विचार लाखो लोकांपर्यंत पोहोचावेत हा एक उद्देश आहे. आणि या विषयाचं नाव दिलं आहे आनंद पायी वारीचा. कारण पायी हे जी वारकरी आहेत वारी करताना थकले भागले असतात, पण तरी त्यांना विचारलं तुम्हाला कसं काय वाटते, वारी का करता, तर आम्हाला आनंद वाटतो. आणि त्या आनंदाच्या शोधासाठी, कारण माणसं जीवनामध्ये सुख शोधतात, मला सुख मिळावं, पण प्रपंचात सुख आहे ते थोडासा सुखाचा भास आहे, परिपूर्ण सुख मिळत नाही. मात्र महाराज सांगतात की सुखा लागी करशी तळमळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होशी, जन्मो जन्मीचे दुःख विसरशी. तर जीवनामध्ये सुखाचं दान करणारा जो आहे तो पांडुरंग परमात्मा आहे. कारण सुखरूप ऐसा दुजा कोणी सांगा, माझ्या पांडुरंगा सारिखा तो. पांडुरंगासारखा सुखरूप कोणीच नाही आहे. सुखाचा गाभा म्हणजे पांडुरंग परमात्मा आहे. आणि त्यासाठी हे सर्व वारकरी सुखासाठी हे सर्व प्रयत्न करतात आणि ते प्रयत्न परमार्थामधून प्राप्त होतात. आणि अशा प्रकारे हे वारकरी घरदार प्रपंच सोडून जे पंढरपूरला जातात त्या वारकऱ्यांची तुम्ही व्यवस्था करता आणि त्यामुळे आम्ही तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहेत. तुम्ही सर्व पापनसवासी, आमचे किरण पाटील, त्याबरोबर तुम्ही काय सांगितलं, सयाजी
महानवत,
सचिन पाटील.
आणि
सचिन पाटील.
सचिन पाटील.
बोला बोला, सचिन पाटील.
सचिन पाटील.
यांच्याकडून आज सकाळी आमच्या दिंडीला अल्पोपहाराची व्यवस्था होती, चहाची व्यवस्था होती, पण चहाच्या ऐवजी माणसं दूधच केले, कारण दूध एवढं होतं की पूर्ण मंडळी सर्वांना दूध पुरलं. अशा प्रकारे श्री नाव आपलं?
सयाजी अजिनाथ महानवर. रामकृष्ण हरी. प्रथमतः सर्वांना माझा आणि आमच्या गावामध्ये पापनास या ठिकाणी श्री संत गजानन महाराजांच्या पादुका पुण्य या ठिकाणी आल्याबद्दल आणि आमच्या गावामध्ये सन्माननीय सुभाष विठोबा पाटील यांच्या घरी ही दिंडी असते आणि खरंच मनोभावे त्यांची सेवा केली जाते आणि या सेवेला कधीही खंड पडलेला नाही. अखंड अशी ही सेवा आणि या पापनास पुण्यनगरीमध्ये होत आहे. आणि या पुण्यनगरीमध्ये होत असताना खरंच आम्हाला सुद्धा एवढं अभिमानाची गोष्ट आहे की परगावून येऊन पाटील साहेबांनी आमच्या या गावामध्ये ग्रामस्थामध्ये अखंड दिंडीचा सोहळा नामसंकीर्तन या ठिकाणी आणि चालू ठेवलेला आहे. आणि खरंच त्यांचं कोड कौतिक गाव तेवढं कमी आहे. आणि रामकृष्ण हरी. जेवढे पण भाविक आलेले आहेत, वैष्णव आलेले आहेत, त्या वैष्णवांनी या ठिकाणी येऊन आमची पुण्यभूमी पदस्पर्शाने पावन केलेली आहे. आणि खरंच तर हे जे आले म्हणजे आनंदी सोहळा, साधू संत येती घरा तोची तोची दिवाळी दसरा, अशा पद्धतीनं या ठिकाणी संत गजानन महाराजच्या पादुका, महाराजांच्या पादुका ज्या आहेत त्या महाराजांनी यांना दिलेल्या आहेत आणि त्या पादुकाचाच आपण या ठिकाणी पूजन हवन सर्व काही केलेलं आहे. आणि यथा सांग त्यांना रात्रीचं भोजन, रात्रीचं मिष्टान्न आणि सकाळचा नाश्ता अल्पोपहार आपण दिलेला आहे. आणि या पाटलांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. आणि हे दिंडीमध्ये आलेले सर्व माझे वैष्णव बांधव अगदी स्वच्छता आणि टापटीप बाळगलेली आहे त्यांनी. आणि त्यांना मंदिरामध्ये झोपण्याची व्यवस्था केली होती, शाळेमध्ये झोपण्याची व्यवस्था केली होती. आणि तसंच पाणी सुद्धा आमच्या गावाला भरपूर आहे. पाठीमागच्या दिवाळीपासून रामायण बसवलं होतं. रामायणाचं हे पुण्यकर्म या ठिकाणी आमच्या फळाला आलेलं आहे. आणि खरंच ही भूमी म्हणजे पाप नस नसून हे पापनाश आहे, पापांचा नायनाट होणार हे गाव आहे. असं हे पुण्य पावन गाव. आणि या गावामध्ये संत गजानन महाराजाच्या पादुका आल्या. मी त्यांना नतमस्तक होतो, नतमस्तक होतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आणि तुमच्या गावाला पादुका आल्यात तर जेव्हा तुम्ही पादुकांना बघता तेव्हा तुम्हाला कसं वाटतंय?
ज्या वेळेला पादुका खरंच मी पाहिल्या, म्या पादुका पाहिल्या, खरंच ज्या वेळेला कसं वाटलं की जेणेकरून संत गजानन महाराजाच्या पायामध्ये ते पादुका दिसले मला. आणि खरंच अंगावर शहारे फुटणारा प्रसंग होता तो.
असताना तुम्ही जेव्हा अन्नदान करता, जेव्हा अल्पोपहार करता, तेव्हा तुम्हाला काय वाटते?
अल्पोपहार म्हणजे आम्ही दिलेला हा प्रसादच आहे. आणि खरंच ही आम्हाला घातलेली साध कुणी आहे? संत गजानन महाराजांनी साध घातलेली आहे. आणि त्यांनी सांगितलं की बाबांनो, तुम्हाला कसल्याही प्रकारचे कमी पडणार नाही. त्यांनी सांगितलंच होतं, गण गण गणात बोते, गणी गण गणात बोते, गण गण गणात बोते, असा त्यांनी आम्हाला उपदेश दिलेला होता. आणि त्यांनी नको त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी संकट येतं त्या संकटावर कशी मात करायची, कसं काय करायचं ते गजानन महाराजांनी आम्हाला शिकवलेलं आहे. आणि त्यांच्याच पदस्पर्श पावन भूमी त्यांनी या ठिकाणी येऊन आणि ही आमची भूमी पावन केलेली आहे. आणि आम्ही शेगावला पण जातो, शेगावचा सुद्धा शेगावीचा राणा तो आणि परब्रह्म असा तो संत सद्गुरू कोण तर संत गजानन महाराज यांना मी नतमस्तक होतो. एवढं बोलतो आणि दोन माझे शब्द संपवतो.
अशा प्रकारे भगवान परमात्मा संत गजानन बाबा आपल्या सर्व परिवाराला, सर्व गावकऱ्यांना सुखी, शांती, समाधान आणि आनंद देवो. त्याचबरोबर तुमची उत्तरोत्तर प्रगती हो, भरभराटी हो ही विनंती करतो. पुन्हा आणखी तुम्हाला शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी, जय गजानन. पंढरीनाथ भगवान की जय.